नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षा या अनुषंगानं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो आजचा घटक आहे तो आहे सम व विषम संख्या यावर आधारित काही उदाहरणांचा आपण सराव या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी आपण सम आणि विषम संख्या हे आपण मागच्या इयत्तांमध्ये कशा ओळखायच्या त्या आपण शिकलेलो आहोत. तर यावर आधारित आपण या ठिकाणी काही प्रश्न पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अशा प्रकारचे स्पर्धा परीक्षांचे आणि इतरही काही शैक्षणिक व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. तर या ठिकाणी मित्रांनो, स्क्रीनवर प्रश्न असा आहे की एकूण दोन अंकी समसंख्या किती, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. दोन अंकी समसंख्या किती असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, दोन अंकी समसंख्या ज्या आहेत त्या आपल्याला दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर दहा ते नव्याण्णव एकूण ज्या संख्या होतात त्या एकूण संख्या त्या ठिकाणी नव्वद होतात. किती? नव्वद. आता या नव्वद संख्यांमध्ये समसंख्या देखील आहेत आणि विषमसंख्या देखील आहेत. आपण मागे शिकलेलो आहोतच की संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असतील तर त्या कोणत्या संख्या? समसंख्या. आणि संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतील तर त्या कोणत्या संख्या? विषम संख्या. हे आपण शिकलेलो आहोत. तर यानुसार आपण जर दहा ते नव्याण्णव या मध्ये जर आपण संख्या जर शोधल्या तर आपल्याला त्या ठिकाणी आपण जर नव्वद या एकूण संख्या आहेत या नव्वद संख्यांना आपण जर दोनने त्या ठिकाणी भागलं तर त्या ठिकाणी उत्तर येणार आहे बे चोक आठ, एक उरला, वरून घेतला झिरो, बे पंचे दहा, म्हणजेच या ठिकाणी आलेलं उत्तर आहे ते पंचेचाळीस. आलेलं उत्तर आहे पंचेचाळीस. म्हणजेच या पंचेचाळीस संख्या ज्या आहेत त्या पंचेचाळीस संख्या या सम आहेत आणि उर्वरित पंचेचाळीस संख्या ज्या आहेत त्या विषम आहेत. दोन अंकी ज्या सम आणि विषम संख्या आहेत त्या दोन्हीही मिळून पंचेचाळीस पंचेचाळीस आहेत. त्यामुळे प्रश्न जरी असा विचारला आहे की एकूण दोन अंकी समसंख्या, त्याऐवजी जर विषम संख्या विचारलं इथे तरी देखील आपलं उत्तर असणार आहे पंचेचाळीस. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे या ठिकाणी मित्रांनो दिलेलं आहे पर्यायामध्ये पंचवीस, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर आणि पंचेचाळीस, तर पर्याय क्रमांक चारचं वर्तुळ आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे पूर्णपणे हे रंगवायचं आहे. लक्षात आलं तुम्हाला या ठिकाणचा प्रश्न हा. यानंतर अशाच प्रकारचा आपण पुढचा प्रश्न पाहूया. आता या ठिकाणी मित्रांनो प्रश्न असा आहे की एकूण तीन अंकी विषम संख्या या आपल्याला विचारलेल्या आहेत. एकूण तीन अंकी विषम संख्या आहेत आणि तीन अंकी विषम संख्या म्हणजेच आता कुठून सुरू होणार आहेत तर शंभर ते नऊशे नव्याण्णव, शंभर ते नऊशे नव्याण्णव. मग आता आपण मागच्या उदाहरणामध्ये पाहिलं होतं की दोन अंकी संख्या एकूण किती आहेत, एकूण दोन अंकी संख्या नव्वद आहेत, दोन अंकी, बरोबर. हं? तर याप्रमाणे आपण जर तीन अंकी संख्या जर पाहिल्या तर तीन अंकी संख्या होतात एकूण नऊशे. किती होतात? नऊशे. या किती? तीन अंकी. आता मागच्या प्रमाणेच आपण जर या नऊशेला कितीने दोनने भागलं, दोन का तर सम आणि विषम हे दोनच प्रकार आपल्या यामध्ये पाहायचे आहेत. तर याचं जे उत्तर आहे, याचं जे उत्तर येणार आहे ते आहे बेचोक आठ, पूर्ण भाग घालून बघा, झिरो घेतला, बे पंचे दहा, वरून पुन्हा शून्य घेतला, बे शून्य शून्य, म्हणजेच या ठिकाणी आलेलं उत्तर आहे चारशे पन्नास. म्हणजेच तीन अंकी विषम संख्या असोत किंवा समसंख्या असोत त्यांची संख्या आहे चारशे पन्नास. पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी आपल्याला पर्याय हा अशा प्रकारे रंगवायचा आहे. ठीक आहे, यानंतर यावर आधारित आणखी एक पुढचा प्रश्न अशाच प्रकारचा आपण पाहूया.
पहा बरं या ठिकाणी काय स्क्रीनवर प्रश्न विचारलेला आहे, तर एकूण चार अंकी समसंख्या किती? हं? मागच्या प्रमाणे सोडवायचं आहे हा हेही देखील उदाहरण. बघा बरं, तर किती चार अंकी समसंख्या, चार अंकी आधी संख्या कुठपासून सुरू होतात, तर एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजेच किती होत असणार आहेत एकूण संख्या चार अंकी? नऊ हजार होणार. आता या नऊ हजारला जर आपण भागलं तर त्या ठिकाणी उत्तर मित्रांनो येणार आहे दोनने भागलं, हं? उत्तर येणार आहे चार हजार पाचशे. चार हजार पाचशे इथं आहे पर्याय क्रमांक तीन. काळजीपूर्वक पाहायचं बरं का, कारण इथं चारशे पन्नास आहे, नऊ हजार नऊशे नव्वद आहे, पाच हजार आहे, हं? गडबड करायची अजिबात नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता मित्रांनो आपल्याला या हे आपण तीन प्रश्न पाहिले, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात आलं असेल की दोन अंकी संख्या एकूण पंचेचाळीस, तीन अंकी चारशे पन्नास, चार अंकी चार हजार पाचशे, मग पाच अंकी किती असतील तर पंचेचाळीस हजार, सहा अंकी तसंच चार लाख पन्नास हजार. म्हणजेच जशा संख्यांची स्थानं वाढली त्याप्रमाणे आपल्याला पुढे पंचेचाळीसवर शून्य वाढवायचे आहेत. खूप सोप्या प्रकारे हे उदाहरण आहे. यानंतर याच्यावर आधारित आणखी एक जरा वेगळ्या प्रकारचं आपण उदाहरण पाहूया. पुढचं मित्रांनो उदाहरण असं आहे की एकवीस ते तीस मधील समसंख्यांची बेरीज किती? एकवीस ते तीस या संख्यांमधील आपल्याला समसंख्यांची बेरीज या ठिकाणी विचारलेली आहे. पर्याय आहे पर्याय क्रमांक एक एकशे तीस, पर्याय क्रमांक दोन एकशे वीस, पर्याय क्रमांक तीन दोनशे पंचावन्न, पर्याय क्रमांक चार एकशे पंचावन्न. तर आपल्याला एकवीस ते तीस मधील समसंख्या मग आता कोणत्या येणार आहेत तर बावीस, त्यानंतर चोवीस, त्यानंतर सव्वीस, त्यानंतर अठ्ठावीस आणि तीस. बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस आणि तीस. आता या सगळ्या संख्यांची काय आपल्याला करायची आहे, सिम्पली बेरीज करायची आहे. मग आता यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येते या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याची बेरीज जी आहे ती बघा, दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, दोन आणि यांची आपण जर बेरीज केली तर येते ती दोन आणि दोन चार, सहा आठ, दहा आणि तीन तेरा. म्हणजेच मित्रांनो या बावीस ते तीस म्हणजे एकवीस ते तीसमधील ज्या समसंख्या आपण शोधल्या या समसंख्यांची जी बेरीज आहे ती आहे एकशे तीस. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो बरोबर आहे. तर मित्रांनो आता आपण काय करायचे सरावासाठी आपण अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या संख्या आपण घेऊन मग समसंख्या घ्या, त्या ठिकाणी विषम संख्या घ्या, आपण स्वतः अशा प्रकारची उदाहरणं तयार करायची आणि त्याची पडताळा देखील त्या ठिकाणी करून पाहायचा आहे. तर समसंख्या आणि विषमसंख्या या संख्यांवर आधारित हा आजचा एक व्हिडिओ पाहिलात. याच्यानंतर पुढच्या भागामध्ये देखील आपण काय करणार आहोत तर अशाच प्रकारचे आणखी वेगळ्या प्रकारचे प्रश्न आणि परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांचं देखील आपण काय करणार आहोत त्या ठिकाणी समजून घेणार आहोत ती कशा प्रकारे सोडवायची आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. आणि या व्हिडिओची लिंक जी आहे ती इयत्ता पाचवी आणि इतरही स्पर्धा परीक्षांना जे विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचवा. धन्यवाद.